महाजनांशी संबंध आले आणि गरीब लोढा कोट्याधीश झाला, एकनाथ खडसेंचे गंभीर आरोप. नाशिकमधील हनी ट्रॅप प्रकरणात जळगावात पोहोचलेला असून जामनेर तालुक्यातील संशयित प्रफुल्ल लोढा विरोधात मुंबईत पोस्को कायद्याअंतर्गत बलात्कार आणि हनी ट्रॅप संबंधी 2 गंभीर गुन्हे दाखल झाले. त्यांना अटक करण्यात आलेली असून पोलिसांनी त्यांच्या मालमत्तेची झडती घेतलेली आहे. दरम्यान लोढा याची SIT मार्फत चौकशी करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार एकनाथ खडसे यांनी केली आहे. हे प्रकरण केवळ अधिकाऱ्यांपुरते मर्यादित नसून काही मोठे राजकीय नेते यात अडकल्याचा आरोप खडसे यांनी केला आहे. नाशिकमधील बहुचर्चित हनी ट्रॅप प्रकरणात 72 अधिकारी आणि नेते अडकल्याची चर्चा सुरू असताना जळगाव जिल्ह्यात हनी ट्रॅप प्रकरण समोर आले. यामध्ये जामनेरच्या पहूर येथील मूळ निवासी असलेल्या प्रफुल्ल रायचंद्र लोढा यांच्या विरोधात 3 जुलै रोजी साकीनाका पोलीस ठाण्यात पोस्को, बलात्कार, खंडणी आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. तर 14 जुलै रोजी अंधेरी MIDC police ठाण्यात पोस्को अंतर्गत बलात्कार, हनी ट्रॅपचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साकीनाका पोलिसांनी लोढा यांना 5 जुलै रोजी अटक केली. लोढा हे एका मातब्बर नेत्याचे निकटवर्ती होते, त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुका चांगला चर्चेत आला आहे. या दरम्यान या प्रकरणात आता एकनाथ खडसे यांनी उडी घेतली आहे. त्यांनी प्रत्यक्षपणे गिरीश महाजन यांच्यावर निशाणा साधलाय. प्रफुल्ल लोढा आणि भाजपाचे मंत्री गिरीश महाजन यांचे पूर्वापार घनिष्ठ संबंध असल्याचा आरोप एकनाथ खडसे यांनी केला आहे. प्रफुल्ल लोढा यांच्याकडे आणखीन काही महत्त्वाचे पुरावे आहेत का? या प्रकरणात आणखीन कोण कोण राजकीय व्यक्ती सहभागी आहेत याबाबतचा सखोल तपास मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पारदर्शकपणे करावा अशी मागणी एकनाथ खडसे यांनी केली आहे.
प्रफुल्ल लोढा हा एक सामान्य कार्यकर्ता होता एक 7-8 वर्षापूर्वी, म्हणजे आर्थिकदृष्ट्या अत्यंत कमजोर वर्गातला. नंतर त्याचे राजकारण्यांचे संबंध आले, गिरीश महाजनांचे संबंध आले, त्या माध्यमातून तो बऱ्यापैकी आता 50-60 कोटी रुपयाचा मालक आहे असं म्हटलं जातं. त्या माध्यमातून एक मधल्या कालखंडामध्ये गिरीश महाजनांशी त्याचं सख्य होतं. त्या कालखंडात बरेच दिवस ते एकत्र राहिले, बरेच दिवस त्यांनी काम केलं. नंतरच्या कालखंडामध्ये काय माहिती नाही, ते गिरीश महाजन आणि प्रफुल्ल लोढा यांचा दुरावा निर्माण झाला. दुरावा निर्माण झाल्यानंतर प्रफुल्ल लोढा गिरीश महाजनांना अत्यंत खालच्या शब्दामध्ये, अश्लील शब्दामध्ये शिवीगाळ करायला लागला. त्याचे व्हिडिओ पण आहे, त्याचं रेकॉर्डिंग पण आहे. इतकं त्यांची टोकाची भूमिका एकमेकांविषयीची झालेली होती. आणि अशा स्वरूपात त्याचं म्हणणं असं आहे प्रफुल्ल लोढाचं की मी पोलीस स्टेशनलाही तक्रार दाखल केलेली, त्यावेळेस मला धमकी दिली जाते वगैरे. आणि त्याने आपल्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये असं म्हटलेलं आहे, माझ्याकडे जो व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे तो तुम्हाला देतो. तो म्हणतो की मला ब्लॅकमेल करू नका, मला जर केलं तर म्हणे मी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेले, आपला तक्रार दाखल केलेलीच आहे, एक बटन दाबलं तर सारं उघडकीस येईल. आणि त्याबरोबर तुम्ही ट्रायडंट हॉटेलला माझे किती 3 महिने माझे पाय चाटत होते, पाय धरत होते, हे मी सगळ्या जगाला सांगेल की याने ट्रायडंट हॉटेलला काय काय केलं, ती क्लिप मी तुम्हाला देतो. आता यामधून मधल्या कालखंडात इतका दुरावा झाल्यानंतर अलीकडच्या कालखंडामध्ये प्रफुल्ल लोढाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला गेला, ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत. त्या ठिकाणी ते फोटो पण आहे, त्याच ठिकाणी गिरीश महाजन पेढा भरवतानाचे फोटो आहे. त्याबरोबर अशा वेळेस असं काय चमत्कार घडला की त्या इतक्या टोकाची भूमिका शिवाय देत होता, तो म्हणे मी तुमचं सगळं काढेल, एक बटन दाबलं सगळ्या देशाला समजेल तुम्ही कसे आहात वगैरे वगैरे, जे त्याचं रेकॉर्डिंगमध्ये आहे ते. आणि असं असतानासुद्धा असं एकाएकी काय चमत्कार घडला की ते एकत्र आले. एकत्र आल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचा प्रवेशही झाला, तो तर संशोधनाचा विषय आहे. पण
Bureau report, SBN Marathi, Mumbai.